जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य टिकवण्यासाठी व वाढवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं, त्यानंतरच छत्रपती राजाराम महाराज असतील किंवा छत्रपती शाहू महाराज असतील यांनी स्वराज्य हे वाढवण्यासाठी खूप जास्त योगदान दिलेलं आहे मित्रांनो. परंतु महाराणी येसुबाई साहेब म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी यांचं सुद्धा या स्वराज्यामध्ये स्वराज्याला टिकवण्यासाठी व वाढवण्यासाठी खूप जास्त आणि मोलाचं योगदान होतं. तर ते योगदान कशा पद्धतीने होते, त्यांनी रायगड हा कशा पद्धतीने टिकवला व पुढे जवळपास आठ ते नऊ महिने मोगलांविरुद्ध लढवला सुद्धा, त्यांनी कशा पद्धतीने राजाराम महाराजांचा मंचकारोहण केलं हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला नक्कीच बनवून राहायचं आहे. मित्रांनो, सोळाशे सहासष्टच्या सुमारामध्ये महाराणी येसुबाई साहेबांचं छत्रपती संभाजी राजांसोबत विवाह होतं आणि त्यानंतर कित्येक सारे वर्ष महाराणी येसुबाई साहेब आणि संभाजीराजे यांचा संसार हा चालू असतो मित्रांनो. परंतु काळ येतो तो म्हणजे सोळाशे एकोणनव्वदचा. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज हे मोगलांच्या कैदेमध्ये सापडतात. त्यांना संगमेश्वर या ठिकाणी कैद होते. त्यानंतर तुळापूर येथे छत्रपती शंभू राजांचं निधन होत. त्यानंतर पूर्ण जिम्मेदारी येते ती म्हणजे महाराणी येसुबाई साहेबांवरती आणि त्यावेळेस त्या होता त्या म्हणजे रायगडावरती. त्यावेळेस असं वाटत होते की महाराणी येसुबाई साहेब हे आपला पुत्र बाळ शाहू यांना गादीवरती बसवतील आणि स्वराज्याचा कारभार बघतील, परंतु त्यांनी असं केलं नाही. त्यावेळेस मित्रांनो महाराणी येसुबाई साहेब काय म्हणताना हे ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच महाराणी येसुबाई साहेबांचे जे विचार होते ते तुम्हाला समजेल. त्यावेळेस महाराणी येसुबाई साहेब म्हणतात की शाहूंचे वय हे लहान, तुम्ही पराक्रमी मनसबदारांना घेऊन येथून बाहेर जावे, म्हणजे किल्ले रायगडावरनं बाहेर जावे आणि या किल्ले रायगडाची व्यवस्था किंवा बंदोबस्त करावा. तुम्ही जर कधी या किल्ले रायगडाचा बंदोबस्त केला तर वर्ष सहा महिने आरामात हा किल्ला लढवला जाईल आणि तुम्ही बाहेर गेल्यानंतर आणखी सैन्याचा जमाव करावा आणि हा किल्ले रायगडाचा जो वेढा आहे तो मोडून काढावा. राज परिवारातील सर्व सदस्य किल्ले रायगडावरती राहणे योग्य नाही, कारण जर रायगड पडला तर संपूर्ण राज परिवारातील जे सदस्य आहे ते कैदेत सापडू शकतात, परंतु फक्त आम्ही येथे असल्यास तसलं काही होणार नाही, असले महाराणी येसुबाई साहेबांचे विचार होते. आणि मित्रांनो मग त्यावेळेस राजाराम महाराज जेव्हा अठरा वर्षाचे होते तर त्यांचाच तेथे मंचकारोहण केलं जातं. त्यांच्यासोबत पराक्रमी मनसबदार आणि ते राजपरिवारातील स्त्रिया होते, काही व्यक्ती होते, त्यांना सुखरूपणे रायगड सोडवण्यास मदत करतात आणि मग ते तामिळनाडूमधील जे जिंजी आहे त्यांच्या दिशेने जाण्यास सांगतात. आणि त्यानंतर मित्रांनो महाराणी येसुबाई साहेबांनी जवळपास आठ ते नऊ महिने हा किल्ले रायगड मोगलांविरुद्ध लढवला आणि त्यांनी आणखी पण लढवला असता, परंतु नंतर काही अफवा उठावला गेला की राजाराम महाराज आहे हे मोगलांच्या कैदेमध्ये सापडले म्हणून. आणि मित्रांनो त्याच वेळेस असं म्हटलं जातं की सूर्याची पिसाळ हे फितूर झालेले होते, मोगलांना जाऊन मिळालेले होते, जे रायगडावरची बातम्या आहे, जे रास्ते आहे ते मोगलांना सांगत होते. आणि मित्रांनो या काही कारणांमुळे मग येसुबाई साहेबांनी जुल्फिकार खानासोबत तहाचे बोलणे चालू केले.
ते करणे त्यांना गरजेचं सुद्धा वाटले, कारण की त्यावेळेस किल्ले रायगडावरती कित्येक सारे व्यक्ती होते, कित्येक साऱ्या स्त्रिया होत्या आणि त्यांची आबरू राखणे हे खूप जास्त त्यांना गरजेचं वाटत होतं. आणि मित्रांनो, मग त्यानंतर तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद मध्ये महाराणी येसुबाई साहेब किल्ले रायगड हा मोगलांच्या ताब्यामध्ये देतात आणि किल्ले रायगडावरील जेवढे पण व्यक्ती होते त्यांना ते सुखरूपपणे सोडून देतात. मित्रांनो, त्यानंतर जर कधी बघितलं तर सतराशे सात मध्ये त्यावेळेस औरंगजेबाचा मृत्यू शाहू महाराजांना तर सोडतो, परंतु त्यावेळेस सुद्धा महाराणी येसुबाई साहेबांना ते सोडत नाही. आणि मित्रांनो, पुढे चालून मग जेव्हा शाहू महाराज महाराष्ट्रात येतात, जेव्हा ते स्वराज्याचा कारभार सांभाळतात, सतराशे अठरा मध्ये महाराणी येसुबाई साहेबांना सोडवून आणतात. त्याच्यानंतर काही वर्षांमध्ये सुद्धा महाराणी येसुबाई साहेबांनी आपल्या डोळ्याने आपल्या मुलाचा जो स्वराज्याचा कारभार आहे तो बघितला, स्वराज्याला वाढताना बघितलं. त्यावेळेस नक्कीच येसुबाई साहेबांना वाटलं असेल की आपण जो निर्णय घेतला होता तो कदाचित बरोबर घेतला होता. परंतु जर कधी विचार केला मित्रांनो तर महाराणी येसुबाई साहेबांच्याच पहिल्यापासून आलं ते फक्त आणि फक्त दुःखच. आणि मित्रांनो, नंतर सतराशे अठ्ठावीस मध्ये महाराणी येसुबाई साहेबांचं निधन होतं. मित्रांनो, थोडक्यामध्ये हा महाराणी येसुबाई साहेबांचा इतिहास होता की त्यांनी कशा पद्धतीने किल्ले रायगड लढवला, त्यांचे कशा पद्धतीने स्वराज्याबद्दलचे विचार होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.